मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. Kalyan च्या वरप गावामध्ये आज अजित पवार गटाचा मेळावा होणार आहे. अजित पवार या कार्यकर्ता मेळाव्याला आज मार्गदर्शन करणार आहेत. उपमुख्यमंत्री झाल्यानंतर अजित पवारांचा Kalyan मध्ये हा पहिलाच दौरा आहे. मात्र हा दौरा थेट खासदार श्रीकांत शिंदे यांच्याच मतदारसंघात होतोय. आगामी निवडणुकीसाठी ठाणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये पक्षाची संघटनात्मक ताकद वाढवण्यासाठी हा मेळावा होतोय. लोकसभेसाठी सर्वच राजकीय पक्षांनी आता कंबर कसली आहे. तर या तयारीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी आतिश भोईर यांनी.
Kalyan ग्रामीणमध्ये पहिल्यांदाच उपमुख्यमंत्री झाल्यानंतर आज मेळा होणार आहे. या मेळाव्यासाठी उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे या मेळाव्याला उपस्थित राहणार आहे. मी आहे वरपगावमध्ये. आपण पाहू शकता की मेळाव्याची पूर्णतः तयारी करण्यात आलेली आहे. आजचा मेळावा आहे हा महत्त्वाचा मेळावा म्हणला म्हटला जाणार आहे. काही दिवसापूर्वीच अजित
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
Sharad Pawar जे आहेत ते Kalyan मध्ये येऊन गेले. त्यानंतर अजितदादा पवारांच्या गटाकडनं मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ता मेळावा हा करण्यात आलेला आहे. यामुळे शक्ती प्रदर्शन म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाहीये, कारण की शक्ती प्रदर्शनाच्या माध्यमातून हा मेळावा जो आहे हा बोललं जाते. त्यामध्ये पूर्णतः तयारी केली, मोठा पोलीस बंदोबस्त देखील लावण्यात आलेला आहे. अजितदादा पवार जे आहेत हे थोड्या वेळात येणार आहेत. कार्यकर्ते जे आहेत ते यायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आजच्या या मेळाव्याला अजितदादा पवार काय कार्यकर्त्यांना संबोधित करतील हे पाहावं लागणार आहे. कॅमेरामन स्वप्नील शेजवसह आतिश झी मीडिया, Kalyan.